नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की राकेश हा पुन्हा अर्णवला धमकावतो की मला माहीत आहे की तू तुझ्या ताईला काहीच सांगणार नाही. तेव्हा अर्णव हा शांत उभा राहतो, तो काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो की नम्रता ही ईश्वरीला म्हणते की राकेशसोबत लग्न करणे ही तुझी सर्वात मोठी चूक असेल. ही चूक तू आत्ता देखील सुधारू शकतेस. जर तुला राकेशसोबत लग्न करायचं नाही तर तू आत्ताच सर्वांना सांगू शकतेस. तेव्हा हे ऐकून ईश्वरी देखील खूप विचारात पडते. त्यानंतर आपण असं पाहतो की अंजली ही अर्णवला बोलते की अर्णव, तुला ईश्वरीला शेवटचं डेस्पिरेटली का भेटायचं आहे? तिला काही बोलायचं आहे का? जर तुला काही बोलायचं असेल तर तू मला सांग, मी तिला फोन करून सांगते. अर्णव मात्र विचारात पडतो. तिकडे आपण पाहतो की बाबा देखील घरी आलेले असतात आणि ते नम्रताला म्हणतात की गुरुजींकडे गेलो होतो आणि गुरुजींनी खूप सारे मुहूर्त काढले, पण सगळ्यात आधीचा आणि चांगला मुहूर्त बघून लग्न फिक्स केलं आहे. तेव्हा बाबा म्हणतात की पंधरा दिवसानंतर लग्न आहे. हे ऐकताच ईश्वरी आणि नम्रताला खूप मोठा धक्का बसतो. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात ईश्वरी ही राकेशसोबत लग्न करण्यास तयार होईल की नकार देईल हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.